सगळ्यांना नमस्कार. आज पुण्यातल्या वेगवेगळ्या नागरी प्रश्नांच्या संदर्भात नवनियुक्त आयुक्त महानगरपालिकेचे श्री नवल किशोर राम यांची आज भेट घेतली आणि अनेक नागरी प्रश्नांवर चर्चा झाली. प्रामुख्याने त्यांना मी असं म्हणाले की पुण्यातलं नागरी जीवन हे अतिशय हलाखीचं झालेलं आहे. लिव्हेबिलिटी इंडेक्स हा अत्यंत घसरलेला आहे आणि अशा डुबणाऱ्या नौकेचे तुम्हाला कप्तान म्हणून बनवलेलं आहे आणि तुमच्याकडनं आम्हाला फार मोठ्या अपेक्षा आहेत.
पुणेकरांचं, पुण्याचं नागरी जीवन अत्यंत उद्ध्वस्त झालेलं आहे. खराब रस्ते, वाईट अत्यंत भयानक पडलेले खड्डे, शहराची बकाल अवस्था, कचऱ्याचं पुणे की पुण्यात कचरा आहे कळत नाही, वाढलेली ट्रॅफिक, अत्यंत बेकार आणि ढिसाळ नियोजन, तुटलेले चेंबर्स, लोकांचे जीव कसेही जात आहेत, गुन्हेगारीचं प्रमाण वाढलं. इतकी भयानक अवस्था पुणेकरांची असताना महानगरपालिकेत प्रचंड भ्रष्टाचार, अधिकाऱ्यांना प्रशासक असल्यामुळं कुणीच मालक नाही, वाली नाही आणि फक्त आणि फक्त लुबाडणूक सुरू आहे. सत्ताधाऱ्यांचा महानगरपालिकेवर डोळा आहे, तिजोरीवर डोळा आहे. प्रत्येक कामामधून कमिशन खाण्याचे प्रकार कानावर पडतायत. आरोग्य विभाग असेल, बांधकाम विभाग असेल, कुठलाही महानगरपालिकेचा विभाग घ्या, सगळीकडं भ्रष्टाचाराची स्पर्धा सुरू झाली. संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आम्ही वारंवार तक्रार करतोय, दखल घेतली जात नाही. आता पुण्याच्या लाडक्या कार्यक्षम खासदार मेधाताई कुलकर्णींनी त्यांच्याच सत्ताधारी पक्षाची महाराष्ट्रावर सत्ता आहे, महानगरपालिकेवर सत्ता होती आणि ही लोक सहा आमदार आणि दोन खासदार, इतकं पुण्याचं वैभव आहे आणि इतर खासदार हे दुसऱ्या पक्षाचे आहेत, परंतु भाजपचे आमदार हे सहा आहेत आणि यांचे हे दोन खासदार, इतर आमदार दुसऱ्या पक्षाचे आहेत. एवढी सगळी परिस्थिती असताना सुद्धा जर पुण्याची बकाल अवस्था आहे हे मी सांगतोय, Santosh Shinde महाराष्ट्राला सांगतोय, पुणेकरांना सांगतोय, माझ्यावर विश्वास बसत नाही तुमचा. तुम्ही सुरुवातीला किंवा आता परत पहा मेधाताई काय म्हणाल्या. त्यांचं म्हणणं काय आहे आणि या सगळ्या मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची आहे. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. सर्वांना सप्रेम नमस्कार. मी Santosh Shinde. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मेधाताईंनी ज्या भूमिका मांडल्या, पुणे महानगरपालिकेचे नवनियुक्त आयुक्त नवल किशोर रामसाहेब महानगरपालिकेचा आयुक्त पदाचा चार्ज त्यांनी तीस मे दोन हजार पंचवीस रोजी घेतला आणि आता प्रत्येक नेता त्यांना जाऊन भेटतोय. मेधाताईंनी जे घराणं मांडलं ते असं म्हणतात, आणि हे वास्तव आहे पुण्याचं. म्हणजे मला भाजपच्या लोकांना, सत्ताधारी लोकांना, अजित पवारांना, देवेंद्र फडणवीसांना किंवा एकनाथ शिंदेंना प्रश्न विचारायचा आहे, तुमच्याच खासदारांनी पुण्याचं वाभाडं काढलं, आता तुमचं काय म्हणणं आहे? तुम्हाला थोडी तरी इथल्या पदाधिकाऱ्यांची कान उघडणी करून त्यांच्याकडून अर्थात प्रशासनाकडून व्यवस्थित काम करून घ्यायचंय की नाही? का फक्त महानगरपालिकेवर सत्ता येण्यासाठी छपाई सुरू आहे? या सगळ्या गोष्टी गंभीर आहेत. मेधाताईंनी जे तीन प्रश्न उपस्थित केले, मेधाताईंनी जे महानगरपालिकेला प्रश्न विचारले, अर्थात आयुक्तांसमोर त्यांनी मांडलं की तुम्ही बुडणाऱ्या जहाजाचे सारथी होत आहात, तुमचं जहाज कधी पण डुबू शकतं का? कारण महानगरपालिकेची अवस्था बकाल झाली आहे. मी तर म्हणेन अधिकाऱ्यांनी इतकी लुटून खाल्ली महानगरपालिका, सगळे अधिकारी करोडोचे मालक झालेत संपत्तीचे, बेनामी संपत्ती यांनी गोळा केलेल्या असतील. जर या सगळ्यांची इन्कम टॅक्सच्या माध्यमातून, ईडीच्या माध्यमातून यांच्या जर प्रॉपर्टीची आणि घराची जर झडती घेतली, सगळं काय बाहेर येईल. मग हे सगळा पैसा गेला कुठं? लुटून खाल्लं. पुणेकराच्या टॅक्स मधून तर सगळं वसूल होतंय. तर मेधाताई असं म्हणतात, आयुक्त साहेब तुम्ही बसलाय, परंतु तुम्ही बुडणाऱ्या जहाजाचे सारथी आहात, हे ते सांगायचं विसरले नाही. सर्वात महत्वाचं दुसरं कारण, ते असं म्हणाले की तमाम पुणेकर जे जगतायत किंवा नागरी जीवन जीवन जे आहे ते अत्यंत उद्ध्वस्त झालेलं आहे, अत्यंत मेटाकुटीला पुणेकर आलाय. कसं जगतोय, काय जगतोय माहित नाही. ट्रॅफिकच्या समस्या आहेत, पार्किंगच्या समस्या आहेत, रस्त्याच्या भयानक समस्या आहेत. मे महिन्यात पाऊस पडला पुण्यामध्ये, सर्वच्या सर्व वाहून गेलं, काही सुद्धा राहिलं नाही. याच्यावर बोट ठेवण्याचं काम मेधाताईंनी केलं.
नागरी जनजीवन खरंच वाईट झालंय. पाण्यात घर आहेत की घरात पाणी आहे, अशी अवस्था आहे पुण्याची. प्रचंड रस्ते बे म्हणजे अत्यंत निकृष्ट दर्जाचे बनवले गेले. काही ठिकाणी तर खड्डे बुजवलेले नाहीत. प्रचंड पैशाचं त्या ठिकाणी नुसते बिल काढले गेले. मग सामान्य माणसाला चांगल्या सुविधा मिळणार कशा? आणि हा महत्वाचा प्रश्न आहे, भयानक प्रश्न आहे. ते असं म्हणतात, त्यांचा जो तिसरा महत्वाचा आहे की तमाम पुणेकरांची जी इम्युनिटी आहे, इम्युनिटी इंडेक्स जो आहे तो प्रचंड घसरलाय. आता जर महानगरपालिकेच्या वतीनं कुठल्या सोयी सुविधा नसतील, जगण्या मरण्याचा प्रश्न असेल, कामधंद्याकडे पाहायचं का प्रवासात त्या ठिकाणी बरं वाईट होईल सांगता येत नाही. काही दिवसापूर्वी त्या गंगाधाम चौकामध्ये एका महिलेचा ज्या पद्धतीनं दुर्दैवी अपघात झाला, चूक कुणाचे, अशक्य झालंय सगळं. ट्रॅफिक सिग्नल आहेत, पोलीस आहेत, वसुली जोरात सुरू आहे, नागरी समस्येकडे लक्ष नाही. ट्रॅफिक सुरळीत करायला पोलिसांकडे वेळ नाही. कसं एखाद्या गाडीवाल्याला पकडतोय आणि त्याच्याकडून पैसे उकळतोय असं झालंय. आरोग्याच्या समस्या आहेत, नागरी समस्या आहेत, दैनंदिन समस्या आहेत. मग इम्युनिटी इंडेक्स पुणेकरांचा चांगला राहील कसा? तो शंभर टक्के घसरलाय. मग मला जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना प्रश्न विचारायचा आहे, राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारायचा आहे, मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारायचा आहे. सगळी खाती तुमच्याकडे आहेत. सगळ्या नेत्यांचं, आमदारांचं, खासदारांचं महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवर प्रचंड कंट्रोल आहे, वचक आहे. कारण सगळ्यांना सगळं मिळतंय, सत्ता असो किंवा नसो. आणि मग अशी जर परिस्थिती असेल आणि शहराचं राहणीमान उंचवण्यासाठी अर्थात नागरिकांचं बकाल अवस्था पुणेकरांची करून टाकली. आणि हे मेधा कुलकर्णी म्हणतायत, बोला आता तुमच्या सत्ताधारी खासदारांनी तुमचे वाभाडे काढले, तुमच्याकडे काय उत्तर आहे या सगळ्याचं? म्हणजे सत्ताधाऱ्यांची आबरू एका कार्यक्षम खासदारांनी घालवली, याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव ते काय असं स्पष्ट म्हणावं लागेल. याचं उत्तर कोण देणार आहे आणि याचं उत्तर कुणाकडे नाही, कारण त्यांच्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला द्यावी लागतील. अन्यथा उद्या तुम्ही पुणेकरांपर्यंत निवडणुकीच्या निमित्ताने मताची भीक मागण्यासाठी ज्यावेळेस सत्ताधारी आणि विरोधक सगळे लोक जातील त्यावेळेस पुणेकर म्हणून जे प्रश्न विचारतील त्याला उत्तर द्यायला ह्यांच्या तोंडात सुद्धा जीभ नसेल, कारण ते तोंड दाखवू शकणार नाही अशी अवस्था होणार आहे. पण पैशाचा पाऊस होणार आहे. मग हे सगळं असं गुलामीत आयुष्य जगण्याचं जे काही वाभाडे खासदारांनी काढले ते दुर्दैवी आहेत. खरं तर या सगळ्या गोष्टीची सत्ताधाऱ्यांना थोडी तरी काहीतरी वाटली पाहिजे, एवढीच माफक अपेक्षा. आम्ही या प्रश्नावर मित्रांनो मी नेहमी बोलत असतो, जी पुण्याची परिस्थिती तीच मुंबईची, तीच इतर ठिकाणची, आणि अशी जर अवस्था असेल तर हे अत्यंत वाईट आहे, एवढंच मला सांगायचं आहे. बाकी जनता ठरवेल. पुणेकरांनो जागे व्हा आणि खरंय का खोटं आहे सांगा. जय शिवराय.